कास पठारावर online booking का महत्त्वाचे आहे हे आपण आज पाहणार आहोत. कास पठारावर सप्टेंबर- ऑक्टोबरच्या दरम्यान भरपूर गर्दी होते. हजारांनी लोक तिथे निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येतात. परंतु जर तुम्ही त्यांची वेबसाईट पाहाल तर त्यात स्पष्ट लिहिले आहे की एका स्लॉटमध्ये फक्त 1000 लोक म्हणजेच per day 3000 person एवढेच त्यांचे लिमिटेशन आहे. जर तुम्ही जाणाऱ्या स्लॉटमध्ये 1000हून कमी लोक असेल तर काहीच फरक पडणार नाही. पण जर तुमच्या आधी 1000 लोक तेथे उपस्थित असतील आणि तुम्ही तिकीट काढून जाणार असाल तर कदाचित तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा तुम्हाला पुढच्या स्लॉटपर्यंत वाट पाहावी लागू शकते. पण जर तुम्ही online booking केलेली असेल म्हणजेच तुम्ही त्या पर्टिक्युलर स्लॉटसाठी ॲडव्हान्स बुकिंग केलेली आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि अशा परिस्थितीत तुमच्या पर्टिक्युलर स्लॉटसाठी तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. तेव्हा शक्य असेल तर ऑनलाईन बुकिंगच करून जा. Online booking करायची प्रोसेस इतकीही अवघड नाही आहे. प्रथम तुम्हाला कास पठार तिकीट बुकिंग म्हणजेच त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जावे लागेल. त्यानंतर एक कास व्हिजिट रजिस्ट्रेशन म्हणून फॉर्म येतो, तो भरावा लागेल. फर्स्ट नेम, लास्ट नेम, तुमचा address, city, state, pin code, त्याच्यानंतर व्हिजिट डेट म्हणजे जेव्हा तुम्ही व्हिजिट करणार असाल ती डेट तुम्हाला इथे टाकायची आहे, सेट करायची आहे. त्यानंतर ईमेल ID, परत confirm email ID, contact number, confirm contact number, तुम्ही किती पर्सन जाणार आहात, तुमच्याबरोबर लहान मुलं किती आहेत, त्याच्यानंतर टोटल तुम्ही किती जण जाणार आहात, या सर्वांची माहिती इथे टाकायची आहे. जर तुम्ही 1 पर्सन टाकले तर पर पर्सन 150 रुपये आहेत त्यांचे. टाईम स्लॉट तुम्हाला चूज करायचा आहे. 7 ते 11चा असेल, 7 ते 11चा करायचा असेल तर 7 ते 11चा, 11 ते 3चा आहे, त्याच्यानंतर 3 ते 6चा आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार इथे चूज करू शकता. एक कॅपचा टाकायचा आहे, तो टाकल्याच्या नंतर सबमिट केल्याच्या नंतर तुमचं पेमेंटचं पेज तुम्हाला दिसेल. तुम्हाला तिथून पेमेंट करायचं आहे आणि त्याच्यानंतर पेमेंट पूर्ण झाल्याच्यानंतर तुमचा एक PDFमध्ये तुम्हाला तिकीट तिथे अवेलेबल होईल आणि अशा प्रकारे तुम्ही online booking करू शकता.